नमस्कार, माझ्या Marathi Sunbai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शनीची महादशा, साडेसाती महाभयंकर प्रभाव कमी करण्यासाठी शनिदेवाला शांत ठेवण्यासाठी काय उपाय करायचे आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्व ग्रहांमध्ये shani हा सर्वात उग्र ग्रह असल्याचं सांगितलं जातं. shani नेहमी ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्मानुसार फळ देतो. पण जर आपल्या पत्रिकेत शनीची महादशा, साडेसाती किंवा ढय्या सुरू असेल तर मात्र याचा आपल्या जीवनावर अत्यंत वाईट परिणाम होतो. न्यायाची देवता म्हणून ओळखला जाणारा shani कर्मवादी ग्रह आहे. तो व्यक्तीच्या चांगल्या कामांसाठी शुभ फळ देतो आणि वाईट कामांसाठी शिक्षा देखील देतो. तसंच त्यावेळी मेहनती आणि प्रामाणिक लोकांवर शनीची कृपा देखील आयुष्यभर राहते. पण ज्यावेळी shani क्रोधित होतो त्यावेळी मात्र तो सर्वात श्रीमंत व्यक्तीलाही कंगाल बनवतो असं सांगितलं जातं. कुंडलीत शनीची अशुभ स्थिती असेल, शनीची महादशा, साडेसाती किंवा धैया चालू असतील तर अशा स्थितीतही जीवनावर याचा अशुभ प्रभाव पडतो. हिंदू ज्योतिषशास्त्रानं shani ग्रहाला, shani देवाला शांत करण्याचे काही उपाय सुचवले आहेत, जेणेकरून तुम्ही शनिदेवाला शांत करू शकता. तसंच तुमच्या जीवनशैलीत काही बदल करून तुम्ही शनिदेवाचा आशीर्वाद देखील मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला शांत करण्याचे काही उपाय. नंबर 1, शनिदेवाला शांत करण्यासाठी प्रत्येक शनिवारी shani मंत्राचा जप करा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करा. तसंच shani ग्रहाशी संबंधित वस्तू जसं की काळे उडीद, काळी छत्री, काळे कपडे, लोखंड इत्यादी गोष्टी गरीब आणि गरजूंना दान करा. नंबर 2, शनीच्या शांतीसाठी तुम्ही स्वतः शनिवारी काळे वस्त्र परिधान करा. वृद्ध व्यक्तींना आणि कामगारांना मदत करा. तुमच्या हाताखाली काम करणाऱ्यांना आदर द्या. तामसिक अन्न आणि दारू यांच्या सेवनापासून दूर राहा. लोखंड, सोनं खरेदी करू नका. नंबर 3, शनीच्या शांतीसाठी तुम्ही स्वतः शनिवारी मोहरीचं तेल, चामड्याच्या वस्तू, छत्र्या यासारख्या वस्तू खरेदी करणं टाळावं. नंबर 4, योग्य पूजेनं शनीचीही शांती होते. यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. याशिवाय भगवान श्रीकृष्ण आणि हनुमानाची पूजा केल्यानं शनीलाही शांतता मिळते. नंबर 5, शनीला शांत करण्यासाठी ज्योतिषशास्त्राच्या सल्ल्यानं तुम्ही नीलम रत्न किंवा घोड्याची नाल इत्यादींपासून बनवलेली लोखंडाची अंगठी देखील घालू शकता. तर मित्रांनो, आशा करते की शनीला शांत करण्यासाठी सांगितलेले हे उपाय, ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.